प्रमाणे सफाई कामगारांवर निर्णया माध्यमातून अन्याय होतो आता वारसा हक्काचा अजून झालेला नाही पण आमची बैठक झाली अधिकाऱ्यांबरोबर आणि त्यामुळे या महिन्याभरामध्ये जेवढे म्हणून वारसा हक्काचे प्रलंबित प्रकरणं आहेत ती आता सोडवण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे तसंच पाणी खात्यामध्ये इंजिनियर लोकांना ठोक पगार वीस हजार मिळतो आणि त्यांच्यापेक्षा कनिष्ठ जागेवर काम करणाऱ्यांना त्यांच्यापेक्षा पण जास्ती मिळतो तर ही जी काही तफावत आहे ही कॉन्ट्रॅक्टर लोक गडबड करतात ज्यांना ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं त्यांनी त्याच्या ग्रेडप्रमाणे पगार दिले पाहिजेत तर ते पण आता आम्ही त्यांच्याशी संपर्क करून दुरुस्त केलेलं आहे त्या इंजिनियरला त्यांच्या पदाप्रमाणे पगार मिळाला पाहिजे त्याचबरोबर आज रत्नागिरीवरनं पण एक आले होते त्या ठिकाणी मालगुणच्या जवळ त्यांची दोनशे आंब्याची शेती आहे दोनशे आंब्याची कलमं आहेत तीन वेळा जळाली त्या ठिकाणी वीज मंडळाने ट्रान्सफॉर्मर जो लावला आहे त्यांची कुठली परवानगी नाही त्याला मोबदला नाही कुठलं काही नोटीस नाही आणि ती ट्रान्सफॉर्मर तसाच लावल्यामुळे ही आंब्याची बाग जी आहे ती त्यांची तीन वेळा नुकसान झाली तिथल्या कार्यकारी अभियंत्याला स्पष्ट मी सूचना दिल्या आहेत आणि मला असं वाटतं की निश्चितपणे हा ट्रान्सफॉर्मर ट्रान्सफॉर्मर जो आहे ते त्यांच्या आंब्याच्या बागेतून दुसरीकडे निश्चितपणे हलवलं जाईल बाकी नोकरी करताही काही मंडळी येतात काही रेशनिंगच्या संबंधामध्ये काही गंभीर प्रश्न निर्माण झालेले असतात तेही विषय या ठिकाणी आले पोलिस स्टेशनच्या संबंधी देखील काही गोष्टी ज्या आहेत त्या अन्यायाच्या होत असतात त्या ठिकाणी संपर्क करू आम्ही निश्चितपणे सोडवू त्या काळामध्ये पण साफ होणार आहे काँग्रेस मुक्त भारत अस चित्र आपल्याला या देशामध्ये बघायला मिळणार आहे कारण की जे रडीचं डाव खेळत बसत की आता मत चोरी झाली अमुक झालं तमूक झालं मशीन मध्ये डिफेक्ट होता आता तुमच्यामध्ये डिफेक्ट आहे त्याच्यामुळे लोक तुम्हाला हरवत आहेत खरं म्हणजे हा लोकांचा जनतेचा मतदाराचा अपमान आहे अशा पद्धतीने तुम्ही त्यांच्यावर आरोप करणं आणि ही मतांची चोरी झाली म्हणून सांगणं त्यांनी योग्य दिशेने हे डबल इंजिन सरकारला मदत दिली मतदान केलेलं आहे मोदीजींच्या नेतृत्वावर जोरदार म्हणजे हा विजय जो आहे तो महामहाविजय झालेला आहे विरोधी पक्षामध्ये आता शिल्लकच काही ठेवलं नाही अशा प्रकारे भाजप आणि जे डीयूने त्या ठिकाणी त्यांना लोकांनी फार मोठं समर्थन दिलेलं आहे आणि मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये देशभरामध्ये लोकांना हा विश्वास आहे की डबल इंजिन सरकारच काम करतं विकास जर पाहिजे असेल तर दिल्लीमध्ये पण एकच इंजिन पाहिजे आणि त्या राज्यामध्ये पण तेच इंजिन पाहिजे आणि खालती देखील ते इंजिन चालणार आहे